मी माझ्यावरचा डाव सुटलेला आहे. आता बघा, आता त्याच्यावर डाव आलेला आहे.
मी आता त्याला पिंगवतो आता.
आता मी कसं मारतो बघा. आता मी त्याच्या पिंगवतो, ते मला लय पिंगवले ना.
बाबो, युट्यूबरची शाट ढुकलेली आहे मित्रांनो. याला बिलकुल बी कळालं आहे ना, म्हणून हे युट्यूब स्टार्ट केलेला आहे मित्रांनो.
हे काय एवढी आकाश फेकाय.
मित्रांनो, हे तुम्हाला दिसत नसतील. बबलू शाट.
बाप काय करे बापू.
मित्रांनो, हा बालर नाही कातावलेला आहे मित्रांनो.
तर बघू शकता
हा मित्रांनो, हे चिक्या क्लिअर आउट झालेला आहे.
हे बरं.
चिकू, तुझ्यावर डाव आलेला आहे.
ए भाऊ, रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या तू,
हे जोर रिव्ह्यू तू.
हा, लगे रिव्ह्यूला आपण.
रिव्ह्यू द्या. हे आमचं लहानपणीचं डाव. तर आम्ही बघू शकता की तुम्ही, आम्ही हे खेळालो आता. तर बघू शकता की त्याच्यावर डाव आहे. हे बघा, हे तर 23 तारखेला ह्याचं लग्न आहे की हे लग्न एकाचं नाच ते बोकाचं वय.
एक गद्दा आहे, गद्दा गद्दा आहे.
तर बघू शकता की त्याने डाव घेऊन. तर मित्रांनो, आता मी खेळतोय, तुम्ही बघा, पाहू शकता तुम्ही आता मी कसं खेळतोय.
हा, आउट होते आता.
टाक रे बॉल टाक.
आता
बघा मित्रांनो, तिकडे बॉल गेले तर का ते कसं येत आहे बघा तुम्ही. तर बघू शकता की तो का ते माझे भाऊ आहे.
ए बंड्या भाग.
मारनी क्या बारे रे घोंस भारी
चल रे, लवकर लवकर बॉल टाक रे, लवकर लवकर टाक.
हा बाप. ए बॉल कचरा, बॉल कचरा.
तर बघू शकता की आता मी कसं मारतोय. बघा, बघू शकता की काय माझे भाऊ कसं प्लेट केलेलं आहे.
गाडी रे. ए बंड्या, किसान दे किसान की रे.
बघू शकता की तुम्ही आता बघा,
ए रुको रे. ए
बघू शकता आता त्याच्यावर डाव आलेला आहे.
हळू फेक, हळू फेक बंड्या, हळू फेक, डबल आउट होशी, डबल फेक. इथे चिरतो हळू फेक खानू
युट्यूबर
हळू डबल फेक जारो पण तुम्हारे ने
रम रे भाऊ, व्हिडिओ मग करू तुझं.
हे एवढी लग बोल परत लग
ए बंडे वनको मार द्या.
बोलन लग.
तर बघू शकता की मित्रांनो, बघा ते कसं आता खेळतोय. तर बघू शकता ते आता स्पिनर बॉलिंग टाकलेले बॉल बघा.
गावात बाल गेले पाऊस, गावामध्ये बाल गेले आता.
तर बॉल टाकत आहे आता.
आमचं
बघा बघा, बॉल टाकलेला आहे. बघा बघा बॉल.
पदावर काय पदार कोणता म्हणा.
बघा मित्रांनो, आता हे कसं LBW out झालेला आहे बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता हे डाव घेत आहे.
गोटूवर डाव आलेला आहे. आता गोटू माझ्यावर फेकेल इकडे.
बघा बघा बघा.
दमे तुला फेर कॅमेरा हाले दरची.
ए गुगली पिगली ते टुपा पिपा फेक म्हणते
तर बघू शकता की मित्रांनो, कसं हा कॅच ओरडले.
ए कोणी गोटू?
कोण विचार लागो.
इरी अडी अडी.
कोणी गोटू कोणी एवढे फेक.
ए भाऊ, कॅमेरा रिवला आहे.
बबले उडे उडे बाबू रे.
तर बघू शकता की आमच्या लग्न मंडपाचं कसलं माराले होय. बघा आता याचं 23 तारखेला लग्न आहे, याचे तोंड बघताव का? बघा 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 की बघा तुम्ही बघा, बघू व्हिडिओ बघा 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 बघा, याचे तोंड बघा की हे बघा बघा.
ए बापू रे.
चेक करू गोल.
गावाकडची एक छोटीशी मजा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा हो मित्रांनो. राम राम मंडळी.
तारो काय
हो.
हे भाऊ बरं मुचुर दी
चिक्या तू व्हॉइस रेकॉर्ड कर रे.
ल कने ना हो एवढं ना हो.
माईन मार रे तर पण
बॅकग्राऊंड बोल निकाला.
लक्कने आणलं चेकर कने.
मुद्दा काढ रे तू.
तर बघू शकता मित्रांनो, ह्याने स्वतः जिरून घेऊन आले.
हा, इकडे दाखव, इकडे दाखव रे, इकडे दाखव.
आम्ही जिरवायला उभा टाकला तरी त्यांना स्वतः जिरून घेऊन आले.
हा, रेडी आहे का बाहेर?
बनती कोण बाबा चॅनल जाईन अंग.
हा एवढे
तर बघू शकता मित्रांनो, तर बघू शकता
कॅमेरा कन देखे समजा ना. जरा घाल तिला.
हे आमच्या युट्यूबर आहे ते निकाळे.
तर मी बघू शकता मित्रांनो, हे आमच्या युट्यूबर आहे.
काय आमचे युट्यूबर त्या चॅनलचे ओनर आहे ओनर
आणि सदस्य ते बंडिया
ओनर ओनर. तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता.
बंड्या मार कसे मारू.
मापार डावला करत बरे कळरो म्हणून माझी चक्र पेटवतो. तर बघू शकता मित्रांनो, ये लंबे से लंबा शॉट हो गया है. मारी शाटे पटी कोण कॅमेरा चालायचं नाही.
अरे ए क्या.
तर बघू शकता मित्रांनो, तर बघू शकता.
ए मर फेक. वाय अरे बोशीवर.
गांड्यात घुशीच नाही खाली बोल काय
ए मारवे ना तू.
आता कोणत्या साहेब बेटा कोणी
आता तुम्ही बघू शकता की मी खेळालोय.
अबे वस्त्र जोरे का फेवरेट.
काळा एक जाग मग उभर बे हमने.
याच्या भाऊनी याला रागात मारलेला आहे मित्रांनो, बघू शकता. कारण की त्याला भिवसाच्या शेतात मारलेलं होतं, ते कातवून या इक्याला बाल मारलं.
तर बघू शकता मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, आता गोटू त्याला कसं मारत आहे. बंड्याने मारलेला चेंडू गेलेला वर गेलेला आहे. तर चिका पळत आहे हळूहळू.
बंडूने मारला, चेंडू गेला.
तर इक्या वापस आलेला आहे मित्रांनो. इक्याचं फार्म बेस्ट चालत आहे. आता गोटूने मारला तर आकाश भाऊने अरे युट्यूबरने मारलेला आहे शॉट, बाल गावात गेला आहे. आता बाल काही भेटत नाही. आता इथं गेम खलास होतो मित्रांनो. Bye bye, tata, go go. चल नेक्स्ट व्हिडिओ बघूया.